निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडमधून. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेनंतर मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला नांदेडमध्ये दुग्धाभिषेक. नांदेडमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने घटनेचा निषेध. समाजकंटकाला तात्काळ अटक करा, अन्यथा नांदेड जिल्हा बंद करण्याचा दिला इशारा. मुंबई येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडली. या घटनेचे प्रसाद आता राज्यभर उमटायला सुरुवात झाली आहे. नांदेडमध्ये देखील महाविकास आघाडीच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. दरम्यान स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी काँग्रेस खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा नांदेड जिल्हा बंद करण्याचा इशाराही ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिला आहे. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, नांदेड.
अमर रहे, अमर रहे! अमर रहे, अमर रहे! अमर रहे, अमर रहे!
आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली मातेकरूंचा धिक्कार करण्यात येत आहे.
शिवाजी पार्क येथे कैलासवासी आमच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आलेले आहे. त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध करून स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आम्ही सर्व महानगर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करतो आणि जो कोणी माते फिरवेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो.